इचलकरंजीतील डीकेटीईच्या राजवाड्यात गुढीपाडव्यानिमित्त पहाटेच्या मंगलमय वातावरणात स्वरप्रभात गीत वानरायण हा बहारदार मराठी गाण्यांचा कार्यक्रम झाला. त्याला इचलकरंजी वासियांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमातील हनुमान आणि वानरं लक्षवेधक होती, तर संजय काशीद यांची हनुमानाची वेशभूषा कौतुकाचा विषय ठरली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं इचलकरंजीतील राजवाड्यावर आकर्षक रोषणाई करण्यात आली होती.
इचलकरंजीतील डीकेटीईमध्ये दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त स्वरप्रभात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. गदी माडगुळकर यांनी रचलेलं आणि सुधीर फडके यांनी संगीतबद्ध केलेलं गीत रामायण चांगलंच गाजलंय. गीत वानरायण ही त्याच प्रकारे छप्पन्न गीतांची स्वतंत्र निर्मिती असून ती पूर्णपणे वाल्मिकी रामायणावर आधारित आणि वानरांची रामायणातील भूमिका मांडणारी आहे. त्याची रचना आणि निर्मिती डीकेटीईचे प्राध्यापक सचिन कानिटकर यांची आहे. डीकेटीई आपटे वाचन मंदिर आणि पंडित बाळकृष्ण बुवा संगीत साधना मंडळ यांच्या वतीनं मंगळवारी सकाळी इचलकरंजीतील राजवाड्यात स्वरप्रभात गीत वानरायण कार्यक्रम सादर झाला. सुरुवातीला जितेंद्र कुलकर्णी यांनी राग भटियार सादर केला आणि त्यानंतर वानरांच्या भावभावना, पराक्रम सांगणारी चौदा गीतं सादर झाली. यावेळी गौरी पाटील, श्रद्धा सबनीस, स्मिता कुलकर्णी, विकास जोशी, शिवाजी लोहार, सौरभ पाणदारे या कलाकारांनी गायन सेवा केली.
जाने उजळला पृथ्वीचे मंदिर करण्या देव जन्म सोहळा. एकटीच ललना, एकटीच ललना, पवन करी छलना, पवन करी छलना.
लक्ष्मण पाटील यांच्या संगीत संयोजनामध्ये केदार गुळवणी, प्रशांत देसाई, पृथ्वीराज पाटील, संग्राम कांबळे, रमजान बालेखान, लक्ष्मण पाटील यांनी साथ दिली. तर राहुल जगताप, विजय माळी, प्रीतम पाटील यांनी अप्रतिम नेपथ्य उभारलं होतं. कार्यक्रमानंतर उत्कृष्ट वेशभूषा केलेल्या प्रेक्षकांना विविध पारितोषिकं देण्यात आली. कार्यक्रमाला डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार Prakash Awade, doctor Rahul Awade, Sarjerao Patil, Ravi Awade, doctor L S Admuthe यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि संगीतप्रेमी उपस्थित होते.